गेले कितीतरी दिवस तुम्ही पाऊस रखडलाय किंवा पावसाला खंड पडलाय अशा बातम्या ऐकत असाल. आता नेमकी पावसाची जी रेषा आहे ती महाराष्ट्रात येऊन अडकल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. परंतु हा जो पाऊस आहे आणखीन किती दिवस हा आपल्याला अशाच परिस्थितीमध्ये पाहायला मिळणार आहे? महाराष्ट्र असेल किंवा ओव्हरऑल जर आपण भारताचा विचार केला तर मान्सून पुन्हा एकदा कधी सक्रिय होणार आहे? जूनमध्ये चांगला पाऊस पडणार असल्याचं सांगितलं होतं, पण जून महिन्याची सुरुवातच जर आपण बघितली तर आपल्याला असं दिसतंय की पावसाने ब्रेक घेतलेला आहे. त्याच्यामुळे कशी सिच्युएशन असणार आहे पावसाची पुढच्या काही दिवसांमध्ये हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मान्सूनचे सगळे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर स्क्रीनवर तुम्हाला एक इमेज दिसेल. आता जे नैऋत्य मोसमी वारे आहेत ते जर तुम्ही बघितलं तर 29 तारखेपर्यंत लास्ट महाराष्ट्रामध्ये किंवा जो मान्सूनची जी लाईन आहे ती ओव्हरऑल भारतामध्ये जर आपण बघितलं सक्रिय होती. त्यानंतर मान्सूनने प्रगतीच केलेली नाहीये, त्यानंतर मान्सून पुढे सरकलेला नाहीये असं आपण बोलू शकतो. आता याचं कारण म्हणजे काय, तर मे महिन्यामध्ये प्रचंड पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. आता याचं कारण अनेक जे हवामान तज्ज्ञ आहेत त्यांनी असं दिलं की अरबी समुद्रामध्ये मोठ्या हालचाली सुरू झालेल्या होत्या, एक कमी दाबाचा पट्टा सुद्धा तयार झालेला होता, ज्याच्यामुळे जो मान्सून आहे तो पुढे सरकायला मदत झाली. आता सध्या जर आपण बघितलं ना सिच्युएशन, एकूणच सॅटेलाइट इमेज तुम्ही बघितली, अरबी समुद्र असेल किंवा बंगालच्या उपसागरामध्ये सध्या कुठलाही हालचाली सुरू नाही आहेत, कमी दाबाचं क्षेत्र कुठेही नाहीये, त्याच्यामुळे आता पाऊस पुढे सरकायला जी अनुकूल परिस्थिती असते ती अजूनही तितकी अशी निर्माण झालेली नाहीये. त्याच्यामुळे पुढचे जर आपण बघितलं तर 10 दिवस तरी म्हणजेच 12 जून पर्यंत हा मान्सून असाच उघडीप आपल्याला मान्सूनची पाहायला मिळणार आहे. खरा मान्सून 12 जून नंतर सक्रिय होणार आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. 12 जून नंतर जो पाऊस पडणार आहे तो मुसळधार पडणार आहे. मे महिन्यामध्ये जसा पाऊस पाहायला मिळाला सोसाट्याच्या वाऱ्यासह, मेघगर्जनेसह, विजांसह, तसा पाऊस आपल्याला 12 जून पासून पाहायला मिळणार आहे. कारण तेव्हा अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या हालचाली सुरू होतील आणि त्यानंतर मान्सून पुढे सरकला जाणार आहे. आता मान्सून बरोबर तुम्ही जर बघितलं ना महाराष्ट्राच्या इथे येऊन थांबलेला आहे, ती रेषा तुम्ही बघा, अजून सुद्धा उत्तर महाराष्ट्राचा भाग असेल, विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला तो पुढे सरकल्याचं चित्र पाहायला मिळत नाहीये. त्याच्यामुळे या सगळ्या महाराष्ट्रातील जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांनी पेरणीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र DGPI ने PIR ने या संदर्भामध्ये ट्विट केलेलं होतं, जे की मी तुम्हाला काल वाचून सुद्धा दाखवलेलं होतं. पुन्हा एकदा ते तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळत असेल. असं सांगण्यात येत आहे की सध्या पेरणीची घाई करू नका, कारण 10 जून पर्यंत पावसाला खंड पडणार आहे असं आवाहन स्वतः सरकारने केलेलं आहे. त्याच्यामुळे पावसाची जी काही प्रगती आता पुढे होणार आहे ती 12 जून नंतर होणार आहे. जून महिन्यामध्ये असं हवामान विभागाने सांगितलेलं होतं की अख्ख्या देशामध्ये सरासरीच्या 108% जास्त पाऊस जूनमध्ये पाहायला मिळणार आहे. पण जर आपण सुरुवात बघितली जून महिन्याची, तेव्हाच सुरुवातीला आपल्याला दिसतं की इतका पाऊस कुठेच नाहीये. पण याचा अर्थ असा आहे का की जून महिन्यामध्ये पाऊसच पडणार नाहीये? तर नाही. जून महिन्यामध्ये खरा पाऊस 10 दिवसानंतर जूनच्या, म्हणजेच खरा पाऊस 12 जून नंतर सक्रिय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे काही प्रश्न होते पावसासंदर्भात. जर आपण बघितलं तर आता या हालचाली ज्या आहेत अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरामध्ये या होऊन 12 तारखेनंतर मान्सून सक्रिय होणार आहे. पण तरी सुद्धा काही भागांमध्ये जे पूर्वेच्या बाजूने बाष्प येत आहे किंवा काही भागांमध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे आणि याच्यामुळेच महाराष्ट्रात काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकण किनारपट्टीवर पावसाचा सावट आपल्याला पाहायलाच मिळत आहे. सगळ्यात जास्त रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार असा पाऊस अजूनही पडतोय आणि पुढचे 2 दिवस सुद्धा पडणार आहे. जर आपण बघितलं तर 2 तारखेला रत्नागिरी सिंधुदुर्गाला येलो अलर्ट पाहायला मिळतोय, तर 3 तारखेला विदर्भातील जिल्हे वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, गोंदिया, भंडारा यांना येलो अलर्ट आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्गला सुद्धा 3 तारखेला येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळत आहे. 4 तारखेला सुद्धा विदर्भातील जिल्हे आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. आता मान्सून संदर्भात हे काही महत्त्वाचे अपडेट्स होते. येलो अलर्ट काही भागांना असला तरी अजून सुद्धा अनेक भागांमध्ये मान्सून सक्रिय झालेला नाहीये, तो पुढेच सरकलेला नाहीये. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नका, मान्सून सक्रिय होणार आहे, पण त्यासाठी अजून आपल्याला थोडी प्रतीक्षा पाहायला मिळणार आहे आणि जून महिन्यापासून खरा पाऊस मोजला जाणार आहे. जरी मान्सून यंदा महाराष्ट्रात लवकर आला असला तरी मे महिन्यामध्ये जो पाऊस पडला तो मान्सून पूर्व पावसामध्येच नोंदवला जाणार आहे. त्याच्यामुळे खरी पावसाची जी मोजणी आहे किंवा खरा पाऊस जून पासूनच सुरू होतो असं बोललं जातं. त्याच्यामुळे आत्ता आपल्याला पुढच्या दिवसांमध्ये पाहायचं आहे की कशा प्रकारे पाऊस पडणार आहे. अर्थात हवामानाच्या सगळ्या अपडेट्सवर आपलं लक्ष असणारच आहे. आणखीन तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.